Sugran Katta या यूट्यूब चॅनलमध्ये मी रुपाली तुमच्या सगळ्यांचं स्वागत करणार आहे. तर आज आपण मस्त असा पावट्याचा भात करणार आहे. त्यासाठी मी एक वाटी बासमती तांदूळ घेतला आहे, लसूण खोबरं, एक कांदा, टॅमॅटो आणि पावटा घेतलेला आहे. अगदी साधा सोपा आणि झटकीपट होणारा असा हा भात आहे. तर आता कुकरमध्ये आपण 2 ते 3 चमचे तेल घालून घेऊयात. ह्या दिवसात भरपूर प्रमाणात पावटा असा येतो. वाटाणाचा भात आपण नेहमीच करतो, पण अशा पद्धतीने एकदा नक्की पावट्याचा भात करा, खूप छान लागतो. तर आता मी तेलात जिरी मोहरी छान अशी तडतडून दिली आहे आणि यामध्ये जो आपण उभा चिरलेला एक कांदा होता तो घालून घ्यायचा आहे. कांदा छान असा आपला गोल्डन कलरवरती परतून घ्यायचा आहे. कांदा छान परतून झाला की मग त्यामध्ये आपण टोमॅटो घालून घेणार आहोत. छान असा कांद्यातला कच्चापणा गेला पाहिजे, व्यवस्थित तो परतून घेऊयात आपण. आणि पावटाही ह्या कांद्यामध्ये छान परतून घ्यायचा, म्हणजे पावट्याचा जो काही उग्रवास असतो तो निघून जातो. आता आपण टोमॅटो घालून घेऊयात. तुम्ही ह्यामध्ये अगदीच असं मसालाही जो आपला असतो वाटून घातला प्रॉपर तरी चालतो, लसूण खोबरं ताजा ताजा करून, जसा आपण वाटाणे भाताला घातला होता अगोदरच्या व्हिडिओ तसा घातला तरी हा भात छान होतो. पण इथे मी फक्त लसूण खोबरं घेतलेलं आहे. तर त्यामध्ये लसूण खोबरं घालून घेऊ. 1 चमचा लसूण खोबरे, किंवा तुम्ही त्यात मिरची, आलं, लसूण, खोबरं असं कोथिंबीर असं वाटणही करून ह्या भातात घालू शकता. अगदी झटकीपट होणार आहे, कमी साहित्यात अगदी छान असा हा भात होतो. आता पावटा आपण एक 5 मिनटं छान असा परतून घ्यायचा ह्या तेलात, म्हणजे पावट्यातला जो असा उग्रपणा आहे तो निघून जातो आणि पावटा असा हलका होतो बघा, आणि पटकन शिजतोही आणि त्यातला कडवसरपणा निघून जातो. छान असा एक 5 मिनटं आपण व्यवस्थित परतून घेऊयात. तेलामध्ये छान परतायचा आहे तो. आता इथे आपला पावटा परतून झाला, आपण ह्यात मसाले घालून घेऊयात. 1 चमचा हळद घातली, 1 चमचा आपला काश्मीरी लाल मिरच घालायची आणि अर्धा चमचा आपला घरगुती काळा मसाला घातला आहे मी. यात तुम्ही अगदी तिखट लाल मिरची पावडर घातली तरी चालेल. आता हे व्यवस्थित सर्व मिक्स करायचं आहे. सर्व मसाले छान असे परतून घ्यायचे आहेत, म्हणजे मग आपण त्यात तांदूळ घालायचा आहे. आता जो आपला बासमतीचा तांदूळ होता तो घालून घ्यायचा आहे आणि तांदूळही छान असा परतून घ्यायचा आहे.
आता इथे मी लांब जो आपण बिर्याणीसाठी वापरतो तो तांदूळ वापरलेला आहे. आता व्यवस्थित असा हा तांदूळही ह्या मसाल्यामध्ये परतायचा आहे. हे पहा, आपला तांदूळ असा परतून झाला आहे. आता आपण त्यात गरजेनुसार पाणी घालून घेऊयात. इथे मी 1 वाटी पाणी घेतलं होतं, तांदूळ घेतला होता, तर त्यासाठी आपण 2 ते 2.5 वाटी पाणी वापरणार आहोत. चवीनुसार मीठ. एकदा नक्की करा, खूप सुंदर हा भात होतो. ह्यात तुम्ही बटाटा वांगं वगैरेही टाकू शकता. वांगी भात, पावटे भात असा मस्त लागतो, थोडंसं वेगळं. आता यामध्ये आपण पाणी घालून घेऊयात. तुम्ही एवढ्या तांदळाला 2.5 वाटी पाणी घालू शकता. खूप पाणी घातल्याही भात पटकनी असा मोकळा होत नाही, त्यामुळे बेताचंच पाणी घालायचं आहे. आता व्यवस्थित हे सर्व मिक्स झाले. त्यामध्ये आपण 1 चमचा आपला बिर्याणी मसाला घालूया चवीसाठी. तसं नाही घातला तरी चालेल, पण चव वाढवण्यासाठी बिर्याणी मसाला घाला. आता आपण ह्याच्या 2 ते 3 शिट्ट्या करून घेणार आहोत. कुकरला झाकण लावून घ्यायचे आणि त्याच्या 2 शिट्ट्या आपण करून घेऊयात. आता एक 5 ते 10 मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता मस्त असा हा भात झालेला आहे. त्यावरती आपण कोथिंबीरही घालू शकता, तुम्ही वरतून तूपही घालून खायला घेऊ शकता. खूप छान असा हा भात तयार होतो, अगदी मोकळा झालाय पाहू शकता. अजून एक थोड्या वेळाने गार झालं अजून हा मोकळा होतो भात. तर आता हा आपला भात तयार आहे. तर तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.